विरार इमारती दुर्घटनेत मागील वीस तासापासून राष्ट्रीय आपत्ती निवारण पथक व महानगरपालिका अग्निशमन दलाकडून बचाव कार्य सुरू आहे. आतापर्यंत सतरा जणांचा शोध लागून असून त्यात आठ जणांचा मृत्यू तर नऊ जण जखमी झालेले आहे. त्यामुळे मृत्यूचा आकडा वाढला आहे. मंगळवारी रात्री विरार पूर्व विजयनगर परिसरातील रमाबाई अपार्टमेंट ह्या इमारतीचा काही भाग कोसळल्याची घटना घडली. या इमारतीमध्ये या इमारतीचा ढिगाऱ्यात अनेक कुटुंबीय गाडली गेली. या कुटुंबियाचे शोध कार्य राष्ट्रीय आपत्ती निवारण पथक व वसई विरार महानगरपालिका अग्निशमन दलाकडून सुरू करण्यात आले आहे. सुरुवातीला ढिगाऱ्यात बाजूला काढण्यासाठी जेसीबी पोहोचू शकले नसल्याने बचाव कार्यात अडथळा निर्माण झाला होता. मात्र दुपारनंतर इमारती आणि बाजूची चाळ खाली करून भाग तोडण्यात बचाव कार्यात गती मिळालेली आहे. जवळपास वीस तासापासून अधिक काळ उलटून गेले आहे. आतापर्यंत सतरा जणांना ह्या ढिगाऱ्यातून बाहेर काढण्यात आले आहे. यात नऊ जण जखमी आहेत तर आठ जण मृत्यू झाल्याची माहिती पालिकांनी दिलेली आहे. अजूनपर्यंत बचाव कार्य सुरू असून लवकरच अन्य अडकून पडलेल्या नागरिकांना बाहेर काढण्यात यश असल्याचे प्रशासनाने सांगितलेले आहे. या सगळ्या घटनेची माहिती देताना आयुक्तांनी काय म्हटले हे देखील ऐकूया.
आजची जी घटना इथे विरार पश्चिमला झालेली आहे, पूर्वला झालेली आहे, ती अतिशय दुर्दैवी आहे. यामध्ये जी बिल्डिंग पडली त्याच्यामधनं आम्ही एन डी आर एफ आणि अग्निशमन दल तात्काळ इथे पोहोचलं आणि बचाव कार्य सुरू केलं. आपण नऊ लोकांना इथं जिवंत बाहेर काढलेलं आहे. आतापर्यंत आपल्याला आठ डेड बॉडी मिळालेल्या आहेत. त्याच्यामध्ये एक वर्षाचा एक मुलगा आहे, अकरा वर्षाची एक मुलगा आहे आणि बाकी पाच स्त्रिया आणि तीन पुरुष असे आहेत. याच्याबरोबर हे जे डेड बॉडी आहे या त्यांच्या नातेवाईकांना ताबडतोब देऊन त्यांना महानगरपालिकेकडनं कशी मदत करता येईल आर्थिक स्वरूपात त्याचा आपण विचार करतो आहे. ज्यांना आम्ही रेस्क्यू केलं त्यांना आम्ही हॉस्पिटलाइज केलेलं आहे, त्यांना आपण ट्रीटमेंट देतो आहे आणि त्यांच्या ट्रीटमेंट बाबत आम्ही लक्ष ठेवून आहोत. याशिवाय जे लोक इथे कुटुंब आम्ही सुखरूप बाहेर काढलेले आहेत त्या सगळ्यांची राहायची व्यवस्था, त्यांचं जेवण व्यवस्थित होतं की नाही याच्याकडे आमचं लक्ष आहे. याशिवाय ही बिल्डिंग ज्यांनी बांधली त्या बिल्डरवर आम्ही एफ आय आर दाखल करून त्याला पोलिसांनी अरेस्ट केलेला आहे.
अशा पद्धतीच्या वसई विरार शहरामध्ये धोकादायक इमारती उभ्या आहेत. अ, यापुढे आपलं काय नियोजन असेल?
ते धोकादायक इमारती जे आहे हा एक वसई विरारचा मोठा प्रश्न आहे आणि त्याच्यावर कडक कारवाई केली जाईल. याच्यापुढे अशा ज्या काही राहतील त्यांना कुठलाही दयामाया दाखवली जाणार नाही, हे या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
क्या उनका मुआवजे के लिए कुछ सोचा है कि सरकार कुछ मुआवजे के लिए, प्रशासन कुछ मुआवजे की तरफ बढ़ेगी?
मुआवजा दो तरीके का है. एक तो जो मुआवजा है महानगर पालिका देगी, उसके लिए ठराव करना पड़ेगा, वो मेरे लेवल का है. दूसरा, गवर्नमेंट को कलेक्टर प्रस्ताव भेज के गवर्नमेंट लेवल से जो हेल्प मिलेगी वो हेल्प मिलेगी. तीसरा, इन लोगों के नाम जो है हम लोग भगोटा प्रमाण पत्र देके इनके लैंड पे इनके नाम लगा देंगे, तो ये लैंड कोई बिल्डर को बेचा नहीं जाएगा.